धनगर समाजातील संघर्ष योद्धा lakshman hake यांचा भीमसैनिकांनी पाणउतारा काढलेला आहे. परभणी येथील एका सभेमध्ये बोलताना lakshman hake यांनी वाल्मिक कराड याच्या नावाचा उल्लेख करताच भीमसैनिकांनी माईक हातातून हिसकावून घेतला. यानंतर एकच गोंधळ निर्माण झाला होता. lakshman hake यांनी समजूत काढली, हेच या व्हिडिओतून पाहू.
या शब्दाशी ज्यांनी स्वतःला नातं जोडून घेतलं होतं ते विजय वाकोडे साहेब, या दोघांना इथं श्रद्धांजली अर्पण करायला मी पंचवीसाव्या दिवशी आलोय. मला उशीर झालाय हे मला मान्य आहे, त्याबद्दल मी पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो, कारण माझ्या स्वतःच्या आईला हार्ट अटॅक आलेला होता, त्यामुळे सांगलीमध्ये भारती हॉस्पिटलला मला आठ ते दहा दिवस गेले. मला पंचवीसावा दिवस उजाडला, मला खरं तर अगोदरच यायचं होतं. विषय असा आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईला आणि त्यांच्या बंधूंची ज्यावेळी भेट घेतली त्यावेळी अंगावर शहारे निर्माण झाले. एका तरुणाची, एका उभरत्या तरुणाची तरुणाची डेथ आणि एका आयुष्यभर चळवळ लढलेल्या एका आपल्या नेत्याची डेथ, म्हणजे दोन माणसं आपल्यातून, चळवळीतली माणसं, बोलती चालती माणसं, समाजासाठी काम, संविधान डोळ्यासमोर ठेवून जी काही घटना घडली दुर्दैवी, त्या घटनेला डोळ्यासमोर ठेवून काम करणारी माणसं आज आपल्यातून निघून गेलेली आहेत. त्यांच्या प्रती मी पहिल्यांदा श्रद्धांजली अर्पण करतो आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येला जबाबदार असलेले असलेले जे कोणी वर्दीमधले अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा असे एक आंदोलक म्हणून, कार्यकर्ता म्हणून, मी कुठला आमदार खासदार वगैरे नाही किंवा कुठल्या पक्षाचा पदाधिकारी नाही, पण एक चळवळीमधला कार्यकर्ता म्हणून मी तुमच्या समोर असं मनोगत व्यक्त करेन की त्या अधिकाऱ्यांना त्या अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यासाठी तुमचंही हे आंदोलन सुरू आहे. आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय यांनाही माझी विनंती असेल की सोमनाथ सूर्यवंशी असतील किंवा वाकोडे साहेब असतील, त्यांना आर्थिक मदत करून एवढ्यावर हा विषय संपणार नाही, तर अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी पोलीस प्रशासनामधल्या ज्या अधिकाऱ्यांना ज्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी लागेल, नुसती कारवाई करूनही चालणार नाही, तर आमची माणसं गेलेली आहेत. अनेक गोष्टी ऐकल्या मी त्यांच्या आईच्या तोंडून ऐकल्या. खऱ्या अर्थानं सोमनाथ सूर्यवंशी हा विजयंती प्रवर्गातला, भटक्या प्रवर्गामधला काबाड कष्ट करणारा हा एक लॉचा अभ्यास करणारा माणूस, कार्यकर्ता, तरुण कार्यकर्ता आज आपल्यातून गेलेला आहे. तर त्या कार्यकर्त्याची डेथ झाल्यानंतर पोलीस प्रशासनाकडून आमच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना फोन आला की तो ओबीसी मधला कार्यकर्ता आहे, म्हणजे परत तुमच्या आमच्यामध्ये डिवाइड करणं, परत तुमच्या आमच्यामधलं त्या भावनेबाबत तीव्रता कमी करणं, अशा पद्धतीचं काम जर पोलीस डिपार्टमेंटमधली माणसं करत असतील तर मला वाटतं हे दुर्दैवी आहे. एक माणूस गेलाय, त्या माणसाप्रती असणारी संवेदना कुठेही डोळ्यासमोर न ठेवता जर याचं अशा पद्धतीनं पाहत असतील तर ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि मी या तुमच्या आंदोलनाला इथं सपोर्ट करायला आलोय आणि सपोर्ट करत असताना माझी इथल्या सर्व चळवळीमधल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, तुम्ही आम्ही एक असलं पाहिजे, आपल्या संविधानाप्रती एक असलं पाहिजे. आज रोजी ज्या काही घटना या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये घडतायत त्याप्रती तुमच्यांची एकी असली पाहिजे. आज तुम्ही सगळेजण पंचवीस दिवस इथं धरणे आंदोलन करताय. मला वाटतं इथल्या शासन प्रशासनानं, जिल्हाधिकाऱ्यानं, एसपीने इथं आलं पाहिजे, त्यांनी इथं आलं पाहिजे. आज पंचवीसावा दिवस आहे. मी निश्चित येऊ घातलेल्या दोन चार दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही मुंबईला जाऊ, त्यावेळी या दोन आपल्या लढवय्या नेत्यांच्या संदर्भात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निश्चित तुमच्या भावना मी त्यांच्यापर्यंत पोहोचवेन.
मुख्यमंत्र्यांना भावना पोहोचवणारे नाही तर मुख्यमंत्र्यांचे हस्तक बनून लक्ष्मण हाके काम करतात. ज्या वाल्मिक कराडनं आपल्या समाजाच्या सोनवण्याचा खून केला त्यांचं समर्थन हे लोक करतात, वाल्मिक कराडचं समर्थन करतात आणि आपल्या आंबेडकरी समाजाची दिशाभूल करतात. जो बीजेपी आहे, देवेंद्र फडणवीस आहे, त्यांचे हस्तक आहेत. यांनी इलेक्शनमध्ये सांगितलं होतं बीजेपीला मतदान करा आणि हे लोक आपल्या मागे पाठिंबा देणार, ही भूमिका मांडणार, हे सरासर अन्याय आहे.
एक ऐकून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐकून घ्या, ऐकून घ्या दोन मिनिट. बरं आहे, ऐकून घ्या, ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या. मुळात लक्ष्मण हाके साहेब एक दोन मिनिट थांबा, बसा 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 जरा, बसा खाली बसा.